नमस्कार, मी अजित घाणेकर. वय वर्ष माझे 60 आहे. व्यवसायानिमित्त फोंड्यामध्ये राहतो आणि मी एक डायबिटीस पेशंट आहे. तर साधारण जानेवारी महिन्यापासून मला फ्रोजन शोल्डर प्रॉब्लेम चालू झाला होता. तो प्रॉब्लेम चालू झाल्यानंतर मी ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडनं दाखवलं. त्यांनी मला MRI X-ray काढायला सांगितलेले आणि माझा हात त्या ह्याच्यावर जात नव्हता की असा सुद्धा माझा वळत नव्हता. त्यांनी सांगितले फ्रोजन शोल्डर प्रॉब्लेम आहे आणि ह्याला तसं औषध नाही आहे. तर त्यांनी मला त्यावेळी पेन किलर घ्यायला सांगितलेली होती. एक दिवसाआड पेन किलर घ्यायची की तेवढं पेन थांबेल आणि फिजिओथेरपी कंटिन्यू चालू ठेवायला सांगितले. अशी मी महिनाभर फिजिओथेरपी चालू ठेवली होती, पण माझा हात काय सुटत नव्हता आणि फिजिओथेरपी करत असताना खूप पेन व्हायचं किंवा दुखायचं. तर फिजिओथेरपी सुद्धा मला व्यवस्थित जमत होती असं नाही. नंतर असंच भूषण जोशी एकदा माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला विचारले नाही हात वर का नाही जाते. तर मी त्यांना सांगितलं की असा असा आता प्रॉब्लेम चालू झाला आहे जानेवारी फेब्रुवारीपासून, कारण का ते साधारण एप्रिल मे मध्ये आले होते. तर त्याच्या आधी 2-3 महिने खूप मला त्रास होत होता. तर ते म्हणाले मी एक थेरपी करतो, कायरोथेरपी म्हणून, नॅचरोपॅथीमध्ये ती येते, तर मी करू का? तर कारण का मला सहनच होत नव्हतं, म्हटलं करा. तर त्यांनी मला एक पहिलं सेटिंग दिले नाही आणि त्या पहिल्या सेटिंगमध्ये माझे हे जे दोन्ही खांदे आहेत ते पूर्ण खांदे माझे मोकळे झाले होते. कारण का माझा जो असा हात होता तो असा करताच येत नव्हता आणि त्यावेळी माझे हात पहिल्यांदा वरपर्यंत गेले. आणखीन मग मला व्यायाम करायलाच मिळायला लागला, कारण का मला हात वर जात नसल्यामुळे आणि पेन होत नसल्यामुळे मला व्यायाम पण करता येत नव्हते. तर पहिल्या सेटिंगमध्ये जवळजवळ पूर्ण हात वरपर्यंत जायला लागले होते आणि दोन्ही हात, कुठेही काही असा प्रॉब्लेम नव्हता मला. पण तेच झालं आणखीन नंतर माझे बोटांपासून खांद्यापर्यंत पूर्ण हात दुखत होता. मी पूर्ण अशी हाताला पट्टी बांधून ठेवायचो. तर ते असेच ते आले होते साधारण डिसेंबरमध्ये आणि त्यांनी बघितले नाही हाताला पट्टी बांधली. ते म्हणले काय झालंय, अजून थांबला नाही का? नाही म्हटलं थांबला नाही, खांदा माझा आता दुखायचा थांबलेला आहे, पण माझे हात इथे दुखतात जॉईंटला. तर ते म्हणले आपण अजून एकदा थेरपी करूया, आपण मागच्या वेळी कायरो केलेली होती, आता ते मर्म थेरपी आहे ती पण एक करून बघू. म्हणून त्यांनी त्या दिवशी मला मर्म थेरपी केली नाही आणि ती थेरपी केल्यानंतर जवळजवळ 100% माझा हात बरा झाला होता. कारण का मला असा सुद्धा हात जो करता येत नव्हता आणि हात माझे असे व्हायचे, असे असे मला करताच येत नव्हते. पण त्यांनी ती केल्यानंतर हात पूर्ण माझे व्यवस्थित सरळ व्हायला लागले आणि जे पेन होत होता तो पूर्ण थांबला होता.
तर कारण का या दोन्ही थेरपी माझ्यासाठी नवीन होत्या आणि ऑर्थोपेडिक डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार फ्रोजन शोल्डरला औषध नाही आहे म्हणून. पण मी असं नक्की सांगेन की नॅचरोपॅथीमध्ये भूषण जोशींनी माझ्यावर जी काही ट्रीटमेंट केलेली ती 100% यशस्वी आणि इफेक्टिव्ह आहे असं मला जाणवलं. त्यानंतर मी त्यांना विचारलं की डॉक्टरनी ज्या मला गोळ्या दिलेल्या आहेत त्या गोळ्या काय घ्यायच्या की बंद करायच्या. ते म्हणले मी काय स्वतः डॉक्टर नाही आहे, मी हिलर आहे, तर तुम्हाला जे टॅबलेटच्या बाबतीत ज्या काय विचारायचं असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरना विचारा, त्यांना विचारून तुम्ही चालू किंवा बंद करू शकता. पण हे हिलिंग केल्यानंतर मला असं वाटत नाही की मी टॅबलेट घ्याव्यात म्हणून. तर मी आता डॉक्टरांना विचारून काही ते ठरवेन. तर मी सगळ्यांना एक सांगू शकतो की फ्रोजन शोल्डर हा एक क्रिटिकल असा आजार आहे की सहन होत नाही आणि मेन म्हणजे रात्री झोपेचा प्रॉब्लेम असतो. तर प्रत्येकाने नॅचरोपॅथी आणि भूषण जोशी यांच्याकडून ट्रीटमेंट करून घेतली तर तुम्हाला नक्की त्याचा फरक जाणवेल आणि ती प्रत्येकानं करून घ्यावी असं मला वाटतं. तर धन्यवाद.